ओबीसीचा ढाण्या वाघ लक्ष्मण हाके सर, प्राध्यापक सर लक्ष्मण हाके सर आपल्यासोबत आहेत. सर, आपला ओबीसीचा लढा कुठपर्यंत आला, पुढची काय भूमिका आहे?
हे बघा, ओबीसीचा लढा हा आज आम्हाला ओबीसीच्या महाज्योतीला पैसे मिळवणं, त्यासाठी आम्ही वेळोवेळी संघर्ष करत आहोत. महाज्योतीच्या पीएच डीच्या मुलांना स्टायपंड मिळणं, M P S C U P S C करणाऱ्या मुलांना वेळेवर पैसे मिळणं, निधी उपलब्ध होणं, जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह उभं राहणं, या संदर्भात आम्ही ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोर करत आहोत. जर कोणी ओबीसीमध्ये घुसून आम्ही ओबीसीमधूनच आरक्षण घेणार असं जर कोण आव्हानात्मक भाषा वापरून कोण आंदोलन करत असेल तर त्यांच्या आंदोलनापेक्षा दहा पट मोठा मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहील. अठरा पगड जातीच्या लोकांचे आम्हाला कॉल येत आहेत, प्रत्येक समाजाच्या संघटनांच्या अध्यक्षांचे कॉल येत आहेत आणि येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये आम्ही पुण्यामध्ये लाखो लोकांचं आंदोलन पुण्यामध्ये घेत आहोत.
खरं तर ओबीसी आमदार महाराष्ट्रात सत्तेत आहेत, त्यांच्याकडे कधी आवाज उठवताना दिसत नाही सभागृहामध्ये. योग घातलेल्या परवाच्या अधिवेशनामध्ये कुणामार्फत आपण आवाज उठवणार आहात का सभागृहात?
हे बघा, आम्ही रस्त्यावरच्या लढाईमध्ये आम्ही पुढे आहोत, रस्त्यावरची लढाई आम्ही लढतो आहोत. जे जे म्हणून ओबीसीचे आमदार, खासदार, मंत्री कोण लोक असतील या लोकांनी थोडंसं सतसत विवेक बुद्धीला जागृत राहून या प्रश्नावरती कायद्याच्या सभागृहामध्ये आवाज उठवावा. नाही या अधिवेशनामध्ये जर ओबीसीच्या मंत्र्यांनी आमदारांनी जर आवाज नाही उठवला तर या ओबीसीच्या लोकांना आम्ही पत्र लिहू, त्यांच्या घरासमोर जाऊ, हलगीनाद करू. आम्ही तुम्हाला निवडून दिलं ते तुम्हाला गप्प बसण्यासाठी का, का तुमच्या पक्षाच्या प्रमुखाच्या आदेशाप्रमाणे तुम्ही चालणार आहात का, याचा जाब विचारू. प्रत्येक आमदाराच्या आणि खासदाराच्या दारासमोर जाऊन हलगीनाद केला जाईल. हे अधिवेशन संपल्या संपल्या हे आमचं पुढचं आंदोलन.
अजितदादांना खरं काय दबाव आहे का ओबीसीवरती? ओबीसी आमदार, ओबीसी मंत्री यांच्यावरती अर्थ खात्यामार्फत काय दबाव दिसतोय?
हे बघा, दबाव कोणावर असेल नसेल कशासाठी दबाव घेताय तुम्ही? लोकशाहीमध्ये जगता आहात, बाबासाहेबांच्या लोकशाहीमध्ये तुम्ही निवडून गेला आहात लोकशाहीच्या माध्यमातून. अजितदादा पवारांच्या बापाच्या मालकीचा महाराष्ट्र आहे का त्यांचा दबाव त्यांच्यावर असण्याचा? उलट या लोकांचा दबाव अजितदादा पवारवर असला पाहिजे. अजितदादा हुकुमशाह आहेत का? ही लोकशाही आहे. त्यामुळे कुठल्याही आमदार खासदारांना कुणाच्याही दबावाला बळी न पडता ओबीसीने मतं दिलेत म्हणून तुम्ही आमदार झालाय ना. प्रत्येक ओबीसीच्या आमदाराला माझी विनंती आहे, तुम्ही कुणाच्या मतावर आमदार झाला आहात, कायद्याच्या सभागृहात गेला आहात आणि कशाला भीडभाड ठेवता त्या अजितदादा पवारांची? उलट त्यांच्या मनामध्ये तुमच्या मताची धास्ती बसली पाहिजे. अशा पद्धतीचं वर्तन ओबीसीच्या आमदारांनी मंत्र्यांनी केलं पाहिजे.
खरं रायगडावरती अतिक्रमणाची नोटीस आल्यास ओबीसीवरती अन्याय होतोय, राज्यातला एकही आमदार बोलत नाही, सत्तेतला बोलत नाही, बिगर सत्तेतला बोलत नाही. आपली काय काय भूमिका आहे?
हे बघा, आमदारांना त्यांची जागा जर मतदार जर अशा पद्धतीने हे जर वागणार असतील, कोणाला घाबरणार असतील, या गोष्टींसाठी लोकांनी त्यांना कायद्याच्या सभागृहात पाठवलेलं नाही. कायद्याची भाषा त्यांनी बोललं पाहिजे, संविधानाची भाषा बोलली पाहिजे, शोषितांचे हक्क अधिकार टिकवण्याची भाषा बोलली पाहिजे. जे बोलणार नाही त्याचं ऑडिट येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसी मतदार निश्चित करतील.
होते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, सांगोल्यातून जगदीश डांगे, न्यूज नाईन मराठी.